माधवीताई जाधव, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी तुम्हाला पाठिंबा दिला. सर्व लोकांनी जाहीर निषेध केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भाषणाच्या वेळी, प्रत्येक भाषणाच्याच वेळी नाही, कुठेही कार्यक्रम असला तरी महापुरुषांचं हे नाव घेतलंच गेलं पाहिजे. ह्या गोष्टीशी मीही सहमत आहे आणि सहमत होते. तर एक दिवस तुम्ही प्रसिद्धी मिळवली आणि त्या प्रसिद्धीपायी तुम्ही दुसऱ्या दिवशी ती प्रसिद्धी गमावली. त्या प्रसिद्धीच्या ओघामध्ये तुम्ही काय केलं की हिंदू धर्माच्या साधुसंतावर टीका केली. मग आता तुम्हाला हाही अधिकार तुम्हाला संविधानाने दिलेला नाही आहे कोण्या जाती धर्मावर बोलण्याचा. कोणत्या जाती धर्मावर बोलण्याचा हा अधिकार तुम्हाला संविधानाने दिलेला नाही आहे. बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं नाही तुम्हाला की बाबासाहेबांनी म्हटलं नाही असं की तुम्ही हिंदू धर्मावर टीका करा म्हणून. हे कुठलं कोणत्याही संविधानामध्ये नाही आहे की जाती धर्मावर टीका करा म्हणून. तुम्ही काय बोलले आहे? प्रसिद्धीच्या ओघामध्ये काहीही बरबडत चालल्या. हो, प्रसिद्धी मिळाली ना तुम्हाला, आणि ते प्रसिद्धीसाठी नव्हतं हेही आम्ही मान्य करतो. हे प्रसिद्धीसाठी नाहीच आहे हे, की बाबासाहेबांचं नाव घेणं हे त्याचं कर्तव्य होतं आणि प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. कुठंही कार्यक्रम असो, काहीही असो, महापुरुषांचं नाव हे घेतलंच पाहिजे. इथपर्यंत ठीक होतं. पण तुम्ही तुमच्या तोंडासमोर माईक आला आणि आता काहीही बरबडायला लागून राहिल्या. काय शब्द वापरत आहे तुम्ही? ते झाडं कोणासाठी तोडत आहे आणि साधू अस्वलही साधू बनले असते, माकडांच्या अंगावर सुद्धा केस असतात, मग तेही साधू बनले असते. तर ह्या तर आमच्या मग हिंदू धर्माच्या भावना दुखवलेल्या आहे तुम्ही. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे मग आता? बोलून बसायचं, मग स्वारी म्हणायचं. एक्झाम्पल तुम्ही साधू संताचंच का दिलं? तुम्ही काय म्हटलं? नाही सॉरी, मग मला काही कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहे. हां, सॉरी, मला काही कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहे. तर मग तुम्ही उदाहरण तेच का दिलं साधू संतांचं? साधू संतांच्या जटा वाढून राहते, मग माकडाच्या अंगावर सुद्धा केस राहतात, अस्वलांच्या अंगावर सुद्धा केस राहतात, मग साधू जटा वाढून घेतात. ते लोक मग जटा वाढवते, मग ते साधू बनते. हा अधिकार कोणा दिला तुम्हाला माधवीताई? तुम्ही पण सुशिक्षित आहे, तुम्ही पण गव्हर्नमेंट जॉबवर आहे. हा अधिकार तर संविधानामध्ये नाही आहे लिहिलेला की कोणत्याही धर्मावर, जाती धर्मावर टीका करण्याचा.
प्रसिद्धी मिळाली म्हणून काहीही माईक तोंडासमोर आला की काही बोलायचं, माईक तोंडासमोर आला म्हणून काही पण बोलायचं. हां, हे मान्य आहे ना. मी पण स्वतः निषेध करते ह्या गोष्टीचा की बाबासाहेबांचं नाव हे घ्यायलाच पाहिजे होतं त्यानं. त्यानंच नाही, प्रत्येकानंच जेव्हा कोणता कार्यक्रम असो, काही असो, तिथं बाबासाहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं हे प्रत्येक ठिकाणी नाव घ्यायला पाहिजे. पण ह्या गोष्टीचा माझा निषेध आहे. आता मी जर तुम्हाला एक्झाम्पल म्हणून म्हटलं, भिक्षू भिक्षू का फिरतात मग? भिक्षू का फिरतात मग? ते टक्कल का करतात? हा मी तुम्हाला प्रश्न विचारतो आता. हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. जसं तुम्ही हिंदू धर्मावर आता बोलले, जटा वाढवते, मग माकडांना पण केस असतात, काय म्हणते, अस्वलांना पण केस असतात. मीही बोलू शकते ना, पण नाही बोलत मी, नाही बोलत. मी कोणत्याही धर्मावर, जातीवर नाही बोलत. बोलण्याच्या वेळेस हजार वेळा विचार करावा, नंतर हा शब्द आपल्या तोंडाच्या बाहेर काढावा.